राज्यातील सर्व पालकमंत्र्यांची जिल्हानिहाय यादी पुढीलप्रमाणे आहे. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस गडचिरोली, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे ठाणे मुंबई शहर, उपमुख्यमंत्री अजित पवार पुणे बीड, चंद्रशेखर बावनकुळे नागपूर अमरावती, राधाकृष्ण विखे पाटील अहिल्यानगर, हसन मुश्रीफ वाशिम, चंद्रकांत पाटील सांगली, गिरीश महाजन नाशिक, गणेश नाईक पालघर, गुलाबराव पाटील जळगाव, संजय भाऊ राठोड यवतमाळ, आशिष शेलार आणि मंगलप्रभात लोढा सहपालकमंत्रीपद मुंबई उपनगर, उदय सामंत रत्नागिरी, जयकुमार रावल धुळे, पंकजा मुंडे जालना, अतुल सावे नांदेड, अशोक उईके चंद्रपूर, शंभूराजे देसाई सातारा, आदिती तटकरे रायगड, शिवेंद्रराजे भोसले लातूर, माणिकराव कोकाटे नंदुरबार, जयकुमार गोरे सोलापूर, नरहरी झिरवळ हिंगोली, संजय सावकारे भंडारा, संजय शिरसाट छत्रपती संभाजीनगर, प्रताप सरनाईक धाराशिव, मकरंद जाधव बुलढाणा, नितेश राणे सिंधुदुर्ग, आकाश फुटकर अकोला, बाबासाहेब पाटील गोंदिया, प्रकाश आंबेडकर आणि माधुरी मिसाळ सहपालकमंत्रीपद कोल्हापूर, आशिष जयस्वाल सहपालकमंत्रीपद गडचिरोली, पंकज भोयर वर्धा, मेघना बोर्डीकर परभणी. जानेवारी 2025मध्ये राज्यातील पालकमंत्र्यांची यादी याप्रमाणे होती मित्रांनो.